मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गरजू व गरीब रुग्णांना आर्थिक मदत उपलब्ध करून दिली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने हजारो रुग्णांचे प्राण वाचवले असून पालकमंत्री डॉक्टर खाडे यांच्या प्रयत्नातून शेकडो रुग्णांनी आतापर्यंत लाभ घेतला आहे. सद्यस्थितीत सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटल मिरज येथे उपचारार्थ दाखल असलेले आशिष हलवाई यांना दोन लाख, अरिहंत हॉस्पिटल बेळगाव येथे उपचार सुरू असलेल्या बाबू शिंदुरे यांना एक लाख व प्राणी accident and orthopaedic hospital Miraj येथे उपचार सुरू असलेले संताजी शिष्टे यांना पन्नास हजार रुपये अर्थसहाय्य मंजूर झाले आहे. संबंधित तीनही रुग्णालयाच्या बँक खात्यांमध्ये मंजूर केलेली रक्कम जमा करण्यात आली आहे. मंत्री सुरेश खाडे यांच्या प्रयत्नातून योजनेचा लाभ घेत रुग्णांना अर्थसहाय्य मिळाल्याने डॉक्टर खाडे यांचे कौतुक होत आहे. या अगोदरही अनेक रुग्णांनी या मुख्यमंत्री वैद्यकीय अर्थसहाय्य योजनेच्या निधीचा लाभ घेतला आहे. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी डॉक्टर खाडे यांनी मिळवून दिलेल्या मदतीबाबत आभार मानले आहेत.